रामराम मंडळी, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. 2-3 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट यांचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांचा एक व्हिडिओ पाहण्यात आला आणि त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर हसावं का रडावं आणि खरंच हे लोक महाराष्ट्राचं राजकारण करतात, महाराष्ट्राची सत्ता सांभाळण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतात आणि काही दिवस अर्थमंत्री पण ते राहिलेले होते. त्यांच्याकडून असं वक्तव्य येणं हीच एक आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे टीका करायची दुसऱ्या पक्षावर किंवा जे काही विरोधी पक्ष आहे त्यांच्यावर टीका करणं साहजिकच आहे, पण त्या टीकाला काही लॉजिक काही हे आहे का नाही. आता ती घटना कदाचित आपल्याला माहीत असेल मित्रांनो, म्हणजे त्यांनी जे काय सांगितलं, काय पनवेल का काय अलिबाग त्या रस्त्याला 26,000 कोटी रुपये खर्च येणार आहे म्हणे, आणि काय 2-3 वर्षापूर्वी जे काही चंद्रयान सोडलं त्याला अवघे 600 कोटी रुपये खर्च आला. आता याची तुलना त्यांनी केली, म्हणजे त्यांना असं म्हणायचं की <clears throat> हे जे काय रस्ता बनणार आहे त्या रस्त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होणार आहे किंवा काहीतरी गडबड होणार आहे असं त्यांना समोरच्या प्रेक्षकांना म्हणा किंवा जे काही बाय सांगत होते सभेमध्ये ते त्यांना सांगायचं होतं. हाशा पिकलेला होता मित्रांनो. म्हणजे जो माणूस एक अर्थमंत्री आहे किंवा होता, आता पुढं कदाचित त्यांची सत्ता आली तर परत एकदा काहीतरी कोणता तरी मंत्री होणार शरद पवारांच्या आशीर्वादानं, बरोबर आहे का नाही? अशा काळामध्ये जर मित्रांनो असा व्यक्ती एका रस्त्याबद्दल असं वक्तव्य करत असेल, चंद्रयानची कल्पना आणि रस्त्याची कल्पना जर करत असेल तर सामान्य जनतेने तोंड ओढायचं का काय करायचं अशी एक शंका येते मित्रांनो. चंद्रयानला 600 कोटी रुपये लागले, पण ते एकदाच जाणार आहे, परत काय त्याच्यावर खर्च होणार नाही. पण जो काय रस्ता होणार आहे तर कमीत कमी 25-30 वर्षाचं त्यांचं नियोजन असेल का नाही? त्या रस्त्यावरून असंख्य वाहनं जाणार आहे, एकच नाही जाणार, करोडो वाहनं जाणार आहे, त्यात कदाचित जयंत पाटील पण जाणार असतील. मग असं जे वक्तव्य सर्वसामान्य जनतेला बुद्धू बनवून किंवा त्यांना कमी अक्कल आहे असं समजून जर केलं असेल तर काय समजायचं? तर मला हे जाऊ द्या मित्रांनो, मला एक प्रश्न या सगळ्याच्या माध्यमातून पडलेला आहे की मागच्या 2019च्या काय लोकसभा निवडणुका झाल्या त्यात आपल्या त्यांच्या अध्यक्षांच्या कन्या सुप्रियाताई यांच्या ॲफिडेविटमध्ये 10 एकरामध्ये काय 10,000 काय हजार कोटीचे वांगे वगैरे पिकवलेले होते अशी बरीच चर्चा चालू होती. आणि त्या हजारो कोटी रुपयाच्या वांग्याचं उत्पन्न त्यांनी 10 एकरामध्ये घेतलेलं असं ते काही ॲफिडेविट आहे, आज बरीच चर्चा झालेली आहे. ते ॲक्च्युली काय मला माहीत नाही, परंतु त्याच्यावर बरीच चर्चा होती की कशा प्रकारे सुप्रियाताईंनी ते वांगे पिकवले आणि त्याच्यातून हजारो कोटी रुपये मिळवले. आता हे जी गोष्ट असेल तर त्यांनी ते सांगायला पाहिजे ना जनतेला. एवढी जनतेची हालापेष्ट चालू आहे शेतकऱ्यांची, 50-50 एकर असून सुद्धा ते तोट्यात जातात. आता ते त्यांच्याकडे 10 एकर आहेत, म्हणजे एखाद्याला 2 एकर असेल, 3 एकर असेल, 5 एकर असेल, त्या लोकांनी सुद्धा कशा प्रकारे वांगे पिकवायला हवे. सुप्रियाताईंनी ज्या प्रकारे हजारो कोटी रुपये कमवले वांग्याच्या उत्पादनातून, आपले जे काही ठीक आहे सर्व जनतेला सांगू नका, परंतु तुमचे कार्यकर्ते म्हणा किंवा तुम्हाला मतदान करणारी जनता म्हणा किंवा तुमच्या असलेले तुमच्या बरोबर असलेल्या जनतेला तर हा फंडा सांगायला पाहिजे की नाही की सुप्रियाताई आमच्या ज्या नेत्या आहे, सुप्रियाताईंनी अशा अशा प्रकारे वांग्याची लागवड करून हजारो कोटी कमवलेले, तुम्ही सुद्धा कमवा. तुमच्या एकरामध्ये जर हजारो कोटी रुपये मिळत असेल, पण इकडे 50 एकरामध्ये तो शेतकरी काय रडतानाच दिसतो की आम्हाला तोटा होतो, आम्हाला तोटा होतोय, आम्हाला तोटा होतो, शेतकरी म्हणजे आमच्या पिकाला भाव मिळत नाही, कोणताही पीक करा त्याला पैसा मिळत नाही. मग अशा काळामध्ये त्यांनी सुप्रियाताईंचा सल्ला किंवा सुप्रियाताईंच्याकडून सल्ला घेऊन जनतेला द्यायला हवा का नाही? जसं आज ते म्हणतात की 600 कोटी रुपयामध्ये चंद्रयान जात असेल तर 26,000 कोटी रुपये कशासाठी खर्च करायचं? पण आता 2-2.5 महिन्यावर काय विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, कदाचित महायुती सरकार जाऊन महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्यावेळेस कदाचित हे रस्ते मंत्री होतील असा आपण अंदाज करूया आणि त्यांनी तो रस्ता 600 कोटीमध्ये करून दाखवावा. होईल का मित्रांनो? म्हणजे आपण बोलतो काय, ठीक आहे टीका करा तुम्ही, विरोधी पक्षांना वेगवेगळ्या प्रकारे झोडपून काढा टीकेच्या माध्यमातून, पण जनतेला इतकं तुम्ही पागल समजता का, इतकं तुम्ही अज्ञानी समजता की त्यांना या गोष्टीचं काही कळतच नाही. हा एक विषय मित्रांनो. म्हणजे आपल्याला आपली जी काही अक्कल आहे किंवा आपण जे काही राजकारणामध्ये आहोत, म्हणजे सगळं काही आपल्याला समजतं असं काही नाही ना. सामान्य जनता सुद्धा भरपूर हुशार असते. कुठं किती खर्च आहे, कुठं कोणाला किती उत्पन्न मिळतं, कशा प्रकारे त्याची विल्हेवाट लावली जाते, कशा प्रकारे अनेक प्रकारे त्याच्यावर <coughs> चर्चा केली जाते आणि योग्य ते फक्त वरचं वरचा मुलामा जनतेला सांगायचं. आणि आपली मीडिया पण अशी आहे मित्रांनो, त्यांचं तळी उचलतात. मीडियावाल्याने एक पण प्रश्न विचारला नाही. अहो म्हणजे 600 कोटी रुपयात जर यान जातं, 26,000 रुपये रस्त्याला लागतात, मग तुम्ही यानानेच फिरणार आहे का? यानानेच काय त्यांच्या गावाहून मुंबईला येणार आहे का? हा प्रश्न एखाद्या पत्रकाराने विचारायला हवा ना. किंवा सुप्रियाताईंच्या शेतामध्ये हजारो कोटी रुपये वांग्याचं उत्पन्न होतं, त्याची आयडिया सामान्य जनतेला का बरं द्यायला सांगत नाही तुम्ही?
असा एखादा प्रश्न एखाद्या पत्रकारांनी विचारायला हवा ना, परंतु आपले पत्रकार सुद्धा असे की फक्त त्यांचीच तळी उचलणारे. त्यामुळं मीडिया म्हणा किंवा पत्रकार म्हणा किंवा त्यांची तळी उचलणारे वेगवेगळे विश्लेषक म्हणा, हे सांगणार नाही मित्रांनो आपल्याला. फक्त आता 600 कोटी यानाला लागतात आणि 26,000 कोटी रस्त्याला लागतात, याची तुलना बाकी ते सांगणार आणि याच्यात निश्चित भ्रष्टाचार होणार, एवढे पैसे कुठं लागतात का असं ते चर्चा करणार. वरून तो रस्ता झाला नाही तर तरी आरोड करणार किंवा त्याच्यावर हे करणार. म्हणून मित्रांनो ह्या गोष्टी आपण समजून घ्यायला हवा. राजकारण करा तुम्ही, एकामेकावर टीका करा, परंतु ती टीका सुद्धा काही प्रमाणात योग्य प्रकारे असायला हवी ना. खरंच लोकांना त्यात वाटायला पाहिजे ना काहीतरी तथ्य आहे. यानाचं रस्त्याचं कुठं त्यात तथ्य बसतं का? परंतु असं म्हणतात ना काय, समोरच्या जनतेला मूर्ख समजायचं, आपण आपलं बराळायचं, अशी गोष्ट सध्या चालू आहे राजकारणामध्ये. म्हणजे दोन्ही बाबतीत मी काय फक्त त्यांनाच नावं ठेवत नाही, इकडचे लोक सुद्धा तसेच, सत्ताधारी सुद्धा अशाच प्रकारचे काही पण बरचळत असतात. सामान्य जनतेला अज्ञानी समजतात आणि सामान्य जनता इतकी हुशार आहे, कोणाला काय करायचं, कोणाला काय कशा प्रकारे निवडून द्यायचं, कोणाला कशा प्रकारे त्याचं उत्तर द्यायचं, हे सगळं जाणती. कारण जनतेला प्रचंड समज आहे, म्हणून इतके दिवस झाले आपल्याकडे अनेक प्रकारचे संकट येऊन सुद्धा जनता योग्य व्यक्तीलाच निवडून देते. म्हणून जयंत पाटलांनी जनतेला मूर्ख समजू नये, त्यांना कळतं 26,000 कुठं खर्च करायचे, म्हणजे कुठं खर्च झाला असेल आणि 600 कोटी यानासाठी गेला असेल तर ते एकदाच जाणार आहे आणि 26,000 कोटी रुपये रस्त्यावर खर्च होता म्हणजे त्याच्यावर असंख्य करोडो वाहनं जाणार आहे. 30-35 वर्षाचा त्याचा कालावधी कदाचित असू शकतो, असं एक सामान्य जनता ओळखते. परंतु हे फक्त दाखवायचं की हे लोक आता भ्रष्टाचार करणार आहे याची मान्यता देऊन, हा सगळा विषय मित्रांनो. म्हणून वाटलं की जयंत पाटील सारखा जो का अर्थमंत्री होता काही दिवस महाराष्ट्राचा, तो सुद्धा अशा प्रकारे वक्तव्य करतो आणि आपली नसलेली अक्कल पाजळतो. आता अक्कल असेलच त्यांना, परंतु लोकांना उल्लू बनवण्याचं काम करतात जनतेला, हे आपण समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.